आणि बातमी अमरावतीमधून. अमरावतीचे प्रवीण अण्णा डाके यांच्या नेतृत्वाखालील संघाने मास्टर फुटबॉल चॅम्पियनशिपवर नाव कोरले आहे. अत्यंत आनंदाची बातमी अमरावतीकरांसाठी आहे. अमरावतीकरांसाठी अभिमानास्पद आणि आनंदाची बातमी आपण पाहतो आहे. अमरावतीचे सुपुत्र आणि सर्वांचे परम मित्र प्रवीण डाके यांनी नुकत्याच सुरत गुजरात येथे आयोजित करण्यात आलेल्या चौथ्या मास्टर फुटबॉल चॅम्पियनशिपमध्ये आपल्या संघाचं यशस्वी नेतृत्व करत चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावलेले आहे. आणि विशेष आणि सर्वात अभिमानाची गोष्ट म्हणजे अमरावतीचे नाव राष्ट्रीय स्तरावर झळकावणारे आपल्या प्रवीण अण्णाजी डाके यांना सुवर्ण पदक देऊनही गौरवण्यात आले आहे. त्यांचे हे कर्तृत्व केवळ अमरावती जिल्ह्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी गौरवास्पद आहे. प्रवीण डाके यांनी आपल्या अतुलनीय खेळाच्या जोरावर आणि नेतृत्वाने अमरावतीचे नाव पुन्हा एकदा उंचावले. त्यांच्या यशाबद्दल अखिल भारतीय तेलंगी समाज विकास संस्था अमरावतीचे अध्यक्ष सुधीर रोडे यांनी त्यांचे मनपूर्वक हार्दिक अभिनंदन सुद्धा केले आहे. रोडे यांनी आपल्या अभिवन अभिनंदनाच्या संदेशात म्हटलंय की प्रवीण अण्णाजी आपल्या या देदीप्यमान यशाबद्दल मनपूर्वक अभिमान अभिनंदन. आपण ज्या पद्धतीने आपल्या अमरावतीच्या, आपल्या समाजाच्या आणि मास्टर टीमचे नाव उंचावले आहे ते खरंच अभिमानास्पद आहे. भविष्यातही आपण याच उत्साहाने आणि जिद्दीने पुढे जाल आणि अमरावतीचा लौकिक वृद्धिंगत कराल अशी मी आशा बाळगतो, असं सुद्धा त्यांनी यावेळी म्हटलंय. प्रवीण अण्णाजी डाके यांच्या या विजयामुळे अमरावतीमध्ये आनंदाचं वातावरण आता पाहायला मिळते आहे आणि सर्व स्तरावरनं त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. त्यांचे हे यश त्यांच्या अथक प्रयत्नांना आणि खिलाडू वृत्तीला मिळालेली मोठी दाद आहे असं सुद्धा म्हटलं जातं.
खिलाड़ी यहाँ उपस्थित रहते। उसी तरह हमारे जो जूनियर खिलाड़ी जो हमारा हौसला बढ़ाते कि नहीं मास्टर्स आप खेलो, हम आपके साथ हैं, हमें प्रैक्टिस देते हैं। ऐसे मैं जूनियर खिलाड़ियों का भी आभार व्यक्त करता हूँ। हमारे सभी मास्टर्स, पुलिस डिपार्टमेंट और जो विविध क्लब फुटबॉल के, अमरावती जिला फुटबॉल एसोसिएशन और ऐसे सभी जो जिन जिनका हम पर हाथ रहता है, हमें जो सपोर्ट करते हैं, उन सभी का मैं आभार व्यक्त करता हूँ और आशा करता हूँ कि हमें इसी तरह आप सभी का सपोर्ट मिलता रहेगा, हम आगे भी इसी तरह जीत दर्ज करेंगे। और ख़ास करके मेरे सभी मास्टर जो आप यहाँ देख रहे हैं, सभी master, thank you master, thank you
इसमें कितने इसमें कितने टीम थे पूरे?
जी। इसमें ग्रुप करीब हाँ करीब इसमें छः टीम थे, उसमें लीग हुआ और गोवा, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, पंजाब, केरला, इसी ऐसी बहुत सी टीमें यहाँ उपस्थित हुई थी और उसमें भी हमने लीग टूर्नामेंट में जाकर फाइनल में जीत दर्ज की है। Thank you, thank you, thank you.
Congratulation sir.